सगळ्यांना शांत राहा. सी एस टी असो किंवा मुंबईतला कोणताही विभाग असो, सगळ्या विभागातल्या मराठा बांधवांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी शांत राहा. काय असतं, आरक्षणाचा घास आपल्या लेकराबाळासाठी आवश्यक आहे, म्हणून सगळ्यांनी थोडं संयमानं शांततेनं घ्या. तुम्हाला माझी ही शेवटची विनंती आहे की सगळ्यांनी शांत राहा. तुम्हाला ऐकायचं नसेल तर मग तुम्ही आमचे कार्यकर्ते आंदोलक आहेत का नाहीत असं म्हणावं लागेल. आणखीन आम्ही तसं म्हणलो नाही, पण सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, सी एस टी असो किंवा कुठलाही परिसर असो, सगळ्या मराठा पोरांनी आंदोलकांनी शांततेत राहावं. आपण आणखीन थोडे दिवस वाट बघू, किती वेळ लावतोय मुख्यमंत्री द्यायला, किती मराठ्याच्या पोराचं वाटोळं करायचंय, मराठ्याला का द्यायचं नाही, त्याला त्याला मराठ्याचा एवढा राग कशामुळे आहे. थोडे दिवस थांबा, वाट बघा. सगळ्यांना विनंती माझी, सगळे शांत राहा. पत्रकार बांधवांना सांगतो, पोरं हुल्लडबाजी करत नाहीयेत, सरकार हुल्लडबाजी करतंय. सरकारला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आम्हाला मुंबईला यायचं नाही, आमची आरक्षणाची मागणी सोडवा. ह्या हुल्लडबाज आणि माजमस्तीत जगणाऱ्या मदमस्त मुख्यमंत्री, माजलेल्या मुख्यमंत्र्यानं जाणून बुजून मराठ्याचा प्रश्न सोडला नाही. अशांतता व्हावी म्हणून कोणाचंही ऐकलं नाही. मनमानी करणारा स्वतःचाच हक्कीत होतो, तो म्हणून तसंच वागलं पाहिजे असा एकलखोरा आपऱ्या बुद्धीचा मुख्यमंत्री लाभल्यामुळं महाराष्ट्रात हे असलं व्हायला लागलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.